हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बॅक साईडचा गला कशा पद्धतीने करायचा, मटका गला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा टॉपिक आपण खूप महत्त्वाचा घेणार आहोत. जर तुम्ही शिवणकाम करत असाल आणि तुमच्या बाजू म्हणजे तुम्ही जेव्हा शिवणकाम करता त्यावेळेला काही काय बोलतात ते पॉझिटिव्ह गोष्टी पण घडतात, निगेटिव्ह गोष्टी पण घडतात, पण त्या टायमाला आपलं मन आहे ना खूप जास्त खचतं. पॉझिटिव्ह असतं त्यावेळेला एनर्जी वेगळीच येते, पण निगेटिव्ह असताना ज्या काही एनर्जी येतात तर कधीकधी काय होतं, जेव्हा आपण निगेटिव्ह म्हणजे कसं कस्टमर आहेत ना की काही काही चुका सांगतात किंवा ब्लाऊज बिघडलं असंही बोलतात, मग त्यावेळेला आपल्याला खूप वाईट असं फील होतं की मला एखादं काम जमतं आहे का किंवा काय. तर त्या मुद्द्यावरती आपण बघणार आहोत. आणि तसंच इथे मी पाठीमागचा भाग करते ते सुद्धा तुम्हाला दाखवते आणि काही गोष्टीच्या गप्पासुद्धा आपण मारूया. तर सगळ्यात पहिल्यांदा जर आपल्याला काही कस्टमरने कंप्लेंट केली समजा, तर सुरुवातीला असतं सगळ्यांच्याकडूनच असतात, एक्सपिरियन्स टेलरसुद्धा असले ना तरीसुद्धा त्यांच्याकडून चुका होतात. असं नाही आहे की सगळी माणसं एकदम परफेक्ट असतात, असं नसतं. सगळ्यांकडून चुका होतात आणि होतातच, असं नाही असं नाही. काही कस्टमर चांगले असतात, काही कस्टमर एकदम चिडणारे असतात किंवा काय. तर त्या टायमाला काही काही कस्टमर खूप ओव्हर रिॲक्टसुद्धा करतात आणि त्यांना कसं हँडल करायचं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता सुरुवातीला आपण व्यवहाराबद्दल बोलूया किंवा आपलं नेचर कशा पद्धतीने ठेवायचं. आपण एक बिझनेस चालवतो त्या टायमाला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आपल्या स्वभावामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण सगळ्यांशी नीट आणि प्रामाणिकपणे बोलायचं. आपल्याला ज्या गोष्टी वाटतात त्या गोष्टी आपण बोलायच्या. त्यांना आपल्या काही रेट्स असतील किंवा आपल्याला ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करायच्या आणि सगळ्यांशी एकदम मिसळून राहायचं आपल्या कस्टमरशी आणि आपले त्याचबरोबर आपली कामाची क्वालिटीसुद्धा द्यायची. जर आपलं वागणूकसुद्धा चांगलं असेल, प्रेमाने आपण बोलत असू, चिडचिड नाही करत आहे आणि आपली क्वालिटीसुद्धा बेस्ट देतो आहे, तर आपल्याकडे कस्टमर येणारच, 100% येणार. आपल्याकडे कस्टमरची लाईन लागेल. आणि अशा गोष्टी करताना ना खूप जास्त मजासुद्धा येते जर तुम्ही टेलरिंग काम करत असाल तर. मीसुद्धा जेव्हा सुरुवात केली होती ना त्या टायमाला मी तेव्हा पैशाचा विचार नाही केला आणि 2 वर्ष तरी मी पैशाचा विचार नाही केला. मी शिलाई खूप कमी घ्यायची. आमच्या एरियामध्ये 180 रुपये असायची, तिथे मी तेव्हा 120 रुपये घ्यायची. आता तुम्ही म्हणा की तुला येत नव्हतं का किंवा काय, असे काही काही कस्टमरला वाटत होतं. नंतर नंतर मला रिअलाईज झालं की मी 120च्या जागी ना मी 150 तरी ॲटलिस्ट घ्यायला पाहिजे होतं. पण तेव्हा मला कोणी सांगणारं नव्हतं. मला आधी वाटत होतं की कमी प्राईज असेल तर लोकं आपल्याजवळ येतात आणि आपल्याकडून काम करून घेतात. पण असेसुद्धा काही कस्टमर असतात की आपल्या स्किलवरती डाऊट घेतात. तर तुम्हीसुद्धा जर नवीन असाल तर तुम्ही ना डायरेक्टली एवढे कमी करू नका, थोडीफार ठीक आहे, 20-30 रुपये ठीक आहे, पण जास्तच की अर्धी किंमत घेताय तर हे चुकीचं आहे. आणि माझं कसं होतं ना त्या टायमाला मला असं होतं की पैशाच्या मागे न धावता आपण आपल्या क्वालिटीच्या मागे धावायचं, जेणेकरून आपल्याकडे कस्टमर येणार आणि आपल्याला आपणच पैसे जमा होणार. पण सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट असणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं ना जसं जसं आपण एक्सपिरियन्स असतो ना त्या टायमाला आपल्याला कळतं. आणि मेन मुद्द्यावर यायचं की आपल्याला कस्टमरनी समजा कंप्लेंट केली तर स्वतःचा विश्वास आपण गमवायचा नाही आहे की मला जमत नाही आहे आणि ते काम सोडायचं किंवा मला नाही जमत आहे मी दुसरं काहीतरी करते, असं अजिबात करायचं नाही. ते काम करतच राहायचं. चला तुमच्याकडून जर चुकी झाली तर सॉरी बोला, नेक्स्ट टाईम तुम्ही येऊ नका किंवा तुम्ही त्या गोष्टीची शिलाई नका घेऊ. पण असं नाही समजायचं की मला ती गोष्ट जमत नाही आहे आणि मी ती गोष्ट करू शकत नाही. तर अशा काही गोष्टी असतात की आपण स्वतःला मोटिवेट करणं गरजेचं असतं. जर आपण कामामध्ये चुका करतो आहे तर स्वतःवरती भरोसा ठेवायचा की मला एखादं काम येणार आणि येणारच आणि मी 100% देणार, आणि हा कॉन्फिडंट पूर्ण लाईफटाईमसाठी असणं गरजेचं आहे, मगच तुम्ही पुढे जाल. आणि ह्या गोष्टी खूप जास्त मायने असतात की आपल्या प्रोफेशनली असू दे किंवा पर्सनल असू दे, जेव्हा आपल्याला, कारण की बघा कधी पण आहेत ना लोकं आपल्याला मागं खेचणारे खूप असतात आणि त्या गोष्टीला आपण इग्नोर करायचं, जिथं लक्ष द्यायचं तिथं द्यायचं. तर धन्यवाद.